भारतामध्ये पाचपैकी दोन तरी मुलींना पी सी ओ डीचा हा त्रास असतोच असतो. हा व्हिडिओ त्यांच्यासाठी. P C O D होण्याच्या आधी काही लक्षणं आपल्या शरीरामध्ये दिसायला लागत असतात, जसं पाळी नियमित न येणं, अंगावरनं व्हाईट डिस्चार्ज होत असणं किंवा मग आपल्याला स्कॅन्टी फ्लो होत असतो किंवा ओव्हरफ्लो होत असतो, तीन चार दिवसांच्या वरही फ्लो जात असतो, ब्राऊन डिस्चार्ज होत असतो, मानेवर काळा चट्टा उठायला लागलेला असतो. तर अशा वेळेस जेव्हा तुम्हाला असे सिम्पटम्स काही दिसायला लागतात तेव्हा डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार योग्य ती ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. कारण का हा लाईफस्टाईल डिसऑर्डर असल्यामुळे तुम्हाला त्यामध्ये तुमची लाईफस्टाईलसुद्धा चेंज करणं गरजेचं आहे. फक्त गोळ्यांवर डिपेंडंट न राहता तुमची लाईफस्टाईल तुम्ही कशी चेंज करणं गरजेचं आहे हेही तुम्ही जाणून घेणं गरजेचं आहे. स्ट्रेस वाढत असेल तर हॉर्मोनल इम्बॅलन्स आपल्या शरीरामध्ये होत असतो, मेल डॉमिनंट हॉर्मोन्स जे आहेत ते आपल्या शरीरात वाढायला लागत असतात आणि आपली पाळी ही अनियमित व्हायला लागत असते. पाळी आली नाही की रासायनिक औषधं घ्यावी लागत असतात आणि त्याचे खूप मोठे परिणाम आपल्या शरीराला भोगावे लागत असतात. त्यासाठी योग्य कुठली ट्रीटमेंट आहे हे जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये P C O D type करा.